डहाणू शहरात सागर नाका या ठिकाणी धुळीचे साम्राज्य. डहाणू शहरातील सागरनाका परिसरात धुळीच्या समस्येमुळे नागरिक त्रस्त आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार विनोद निकोले यांनी आज प्रत्यक्ष पाहणी करून अधिकाऱ्यांना तातडीचे निर्देश दिले आहेत. सागरनाक परिसरातील रस्त्यांवर गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात धूळ उडत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. आज आमदार विनोद निकोले यांनी या परिसराची पाहणी केली. त्यांच्यासोबत डहाणू नगरपालिका बांधकाम विभागाचे उप अभियंता नितीन पगारे उपस्थित होते. आमदार निकोले यांनी अधिकाऱ्यांना तातडीने पाणी फवारणी, रस्त्यांची साफसफाई आणि दुरुस्तीचे काम करण्याचे निर्देश दिले. धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून त्वरित काम हाती घ्यावे आणि 17 ऑक्टोबरपर्यंत सर्व काम पूर्ण व्हावे, असे आमदार विनोद निकोले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितले. उपअभियंता नितीन पगारे यांनी नागरिकांना आश्वासन दिलं की सागरनाक परिसरातील सर्व कामे निर्धारित वेळेत पूर्ण केली जातील. डहाणू शहरातील धुळीच्या समस्येवर आमदार निकोले यांनी घेतलेली ही तत्काळ दखल नागरिकांसाठी दिलासा देणारी ठरत आहे. आता प्रशासनाने दिलेल्या मुदतीत उपाययोजना पूर्ण होतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पालघर जिल्हा प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.